दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
त्र्यंबकेश्वर तालुक्यातील अनेक गावांमध्ये अवैध दारू विक्री सुरू असल्याचं बोललं जात होतं. तसेच याविषयी ग्रामसभा देखील घेण्यात आली. यातच घोटी police स्टेशन हद्दीमध्ये सुरू असलेल्या गावठी दारूधंदे बंद करण्यासाठी महिला आक्रमक झालेल्या असताना तसेच ग्रामस्थ व महिला यांच्या उपस्थितीत अवैध विक्रेत्या दारूवाल्यांना समज देण्यात आली होती. मात्र समज देऊनही अवैध दारू विक्री सुरूच असल्याचं दिसून आलं. त्यामुळे महिलांनी आक्रमक पवित्रा घेऊन अवैध विक्रेत्या दारूवाल्याच्या घरात घुसून तब्बल दारूचे 3 कॅन पकडण्यात आले. यावेळी ग्रामस्थांची देखील उपस्थिती होती. प्रभाकर गारे, दक्ष न्यूज, त्र्यंबकेश्वर.